खरं म्हणजे घरी जे बसतात, घरातून काम करतात, त्याच्याबद्दल मी काही बोलू इच्छित नाही. आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहून टाकलेलं आहे. त्यामुळे घरी बसणाऱ्यांना जनता घरी बसवून टाकते आणि लोकांमधल्या कार्यकर्त्यांना लोकांमध्ये येण्याची संधी देते. आणि म्हणूनच हा शासन आपल्या दारी, हा लोकाभिमुख, हा लोकप्रिय असा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. आणि आम्हाला आपल्या इथे यायची काय लाज वाटते. बाळासाहेब देखील म्हणायचे, पंच्याण्णव नव्याण्णवच्या युती सरकारमध्ये मुख्यमंत्री असू द्या, मंत्री असू द्या, त्यांनी लोकांना सामोरं गेलं पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे. अशा प्रकारची भूमिका बाळासाहेबांची होती आणि त्यांचीच भूमिका घेऊन आम्ही शासन पुढे नेतोय. त्यांचा आदर्श ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण घेऊन आम्ही पुढे जातोय. आणि युती सरकारमध्ये घेतलेले जे निर्णय आपण जर पाहिले तर सुरुवातीपासून काल परवाच्या कॅबिनेटमध्ये सगळे निर्णय जनतेच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले, कष्टकऱ्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले, माता भगिनींच्या हिताचे आम्ही निर्णय घेतले, विद्यार्थ्यांच्या घेतले, तरुणांच्या घेतले, सगळ्यांच्या बाबतीमध्ये सर्व निर्णय लोकहिताचे घेतले. लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, अशा प्रकारचे निर्णय आम्ही घेतले. जवळपास पस्तीस सिंचन प्रकल्पांना मान्यता देण्याचं काम केलं. लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आणि म्हणून मी छाती ठोकपणे सांगतो की कुठलाही एकही असा निर्णय सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांच्या किंवा कुणाच्याही लोकप्रतिनिधीच्या हिताचा लाभाचा आम्ही घेतला नाही. जे घेतलं ते निर्णय तुमच्या सर्वांच्या हितासाठी निर्णय घेतले, तुमच्या भल्यासाठी निर्णय घेतले. आणि म्हणून अजितदादा इकडे बसलेले आहेत. अजितदादांनी देखील या ठिकाणी देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. त्यांनी म्हटलं, मोदी साहेब देशाचं नेतृत्व करतायत, आपल्या सगळ्यांना माहित आहे की देश आपला पुढे जातोय, देश आपला महासत्तेकडे जातोय. काल चांद्रयान तीनचं यशस्वी उड्डाण झालं मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आज ते जिकडे जात आहे तिकडे त्यांचं जल्लोषात स्वागत होतोय. फ्रान्समध्ये देखील त्यांना फ्रान्स देशाचा सर्वोच्च पुरस्कार प्राप्त झाला.
अमेरिकेच्या संसदेमधून दोन वेळा भारतीय माणूस भाषण करणारा, त्यांचं नाव नरेंद्र मोदीजी आहे. आणि म्हणून आपल्याला असे प्रधानमंत्री लाभलेत. म्हणून अजितदादा म्हणाले की त्यांच्या नेतृत्वाखाली आणि या राज्याचा जो विकास चालू आहे, हे राज्य आपल्या सर्वांगीण विकासाकडे चाललंय, त्याला आम्ही पाठिंबा द्यायला आलोय. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि आता जे युतीचं सरकार, शिवसेना भाजपा युतीचं सरकार जे ताकदीने वेगाने निर्णय घेत होतं, त्यामध्ये आणखी भर अजितदादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांची पडलेली आहे. त्यामुळे हे अधिक वेगवान सरकार होईल, अधिक वेगाने निर्णय घेईल आणि या ठिकाणी या देश राज्याचा सर्वांगीण विकास आपल्याला साधता येईल. आज जर आपण पाहिलं, आपलं सरकार स्थापन व्हायच्या पूर्वी अडीच वर्षामध्ये सर्व कामं ठप्प होती, सर्व प्रकल्प बंद होते. मग मुंबईचा मेट्रो असेल, तुमचा समृद्धी असेल, त्याचबरोबर अनेक जे प्रकल्प थांबले होते, थांबवले गेले होते. परंतु देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील अनेक प्रकल्प सुरू केले, मेट्रो सारखे, जलयुक्त शिवार सारखे, शेतकऱ्यांच्या फायद्याचे, ते बंद झाले. परंतु जसं आपलं सरकार युतीचं आलं आणि त्यानंतर हे सगळे धडाधड आम्ही स्पीड ब्रेकर काढून टाकले आणि हे प्रकल्पांना चालना देण्याचं काम आपण सुरू केलं. आणि म्हणून हे असेच वेगवान विकासाची कामं आपण पुढे नेऊया. आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण खेटे मारणे, चकरा मारणे हा ही संकल्पना थांबवण्यासाठी आपण सरकारने काहीतरी आपल्याला देणं लागतो या भावनेने आम्ही या ठिकाणी आपल्याला द्यायला आलेलो आहे. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं, यावर देखील काही लोकांना पोटदुखी आहे. कशाला बोलवतात एवढे लोक, कशासाठी येतात? अरे कशासाठी येतात हे बघा उघड्या डोळ्यांनी. मीडियावाल्यांनी हे चित्र जे आहे शेवटपर्यंत जरा त्यांना दाखवा, वस्तुस्थिती काय आहे. या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती राज्यामध्ये ऐतिहासिक जो निर्णय आपण घेतलाय, पहिल्यांदा लोक येतात, लाभ घेऊन जातात. आणि म्हणून विंदा करंदीकरांची एक कविता आहे, ते म्हणतात की देत जाणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हात घ्यावे म्हणजे हात काढून नव्हे घ्यावे, की देणाऱ्याची जी वृत्ती आहे, जी भावना आहे ती घ्यावी. आणि म्हणून आम्ही आतापर्यंत देतच आलेलो आहे. जे घेणाऱ्यांना कसं कळेल, जे फक्त घ्यायचं माहीत होतं त्यांना हे देण्याची बात कशी कळेल? आणि त्यामुळे कुणी कितीही आरोप केले तरी सुद्धा आमचं काम थांबणार नाही. आपण पाहिलं मंत्रिमंडळाच्या बाबतीत, त्याचबरोबर अजितदादांच्या बरोबर आलेल्या खाते वाटपाच्या बाबतीत खूप चर्चा मीडियामध्ये रंगल्या, परंतु शासन आपल्या दारी हा कार्यक्रम थांबला नाही, हा कार्यक्रम तसाच सुरू होता. याचं कारण आम्ही ठरवलेलं आहे, या राज्यातल्या लाखो करोडो जनतेला जे त्यांचे अधिकार आहेत, त्यांच्यासाठी ज्या योजना केलेल्या आहेत, या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. यासाठी बिलकुल काही जरी अडथळे आले तरी सुद्धा लोकांची बांधिलकी आमच्याशी आहे, आशिव आपल्या सरकारची नाळ आपल्याशी जुळलेली आहे. त्यामुळे हे कार्यक्रम कायम सुरूच राहतील. आणि काही लोकांना वाटतं की आता तीन जण एकत्र आलेत, कसं होणार? आम्ही सगळे समजूतदार आहोत. मी आणि देवेंद्रजी गेले अनेक वर्षाचे मित्र आहोत. त्यांनी पाच वर्ष यशस्वी मुख्यमंत्री म्हणून काम केलंय. त्यांच्या मंत्रिमंडळात मी देखील होतो. आता मी मुख्यमंत्री म्हणून काम करतोय, उपमुख्यमंत्री म्हणून ते काम करतायत आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्या सरकारमध्ये आलेत. मी खरंच सांगतो, देवेंद्रजींचं मन फार मोठं आहे. हा मोठ्या मनाचा माणूस आहे. आणि ती खरं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून राहिलेला माणूस मला मुख्यमंत्री आणि ते उपमुख्यमंत्री स्वतःला कधीच समजत नाही. मी त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून समजत नाही. माझे सहकारी, माझे सोबती आणि त्यांनी असलेला त्यांचा अनुभव या राज्यासाठी वापरण्याचा आम्ही ठरवलेला आहे. त्यामुळे आणि अजितदादा देखील उपमुख्यमंत्री झाले, ते स्वतः उपमुख्यमंत्री असताना त्यांनी हसत मुखाने दुसरा उपमुख्यमंत्री देखील स्वीकारला, त्यांचा देखील त्यांनी आदर केला.
हा त्यांचा मोठेपणा. त्यांच्यावर कलंक लावण्याचं काही काम करतात. मी तर जाहीरपणे कालही सांगितलं की राजकारणातला आणि आमच्या युतीतला खऱ्या अर्थाने कलंक नाही तर निष्कलंक माणूस म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव अभिमानाने घेतलं पाहिजे. पण तेवढा मोठेपणा असावा लागतो, मनाचा दिलदारपणा असावा लागतो. त्याला कोती वृत्ती कद्रूपणा असलेल्या माणसांकडून ते शक्य नाही. परंतु असू द्या, अजितदादांनी देखील काल सांगितलेलं आहे की मला सगळे लोक म्हणतात दबंग, मला म्हणतात मी कडक आहे, मी रेटून नेतो, पण तसं नाही बाबा, मी सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा माणूस आहे. सगळ्यांना सोबत, जे आमचे तिन्ही पक्षाचे आमदार आहेत त्या सगळ्यांना सोबत, त्यांच्यावर कुणावर अन्याय होणार नाही याची काळजी घेणार, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि मी देखील सांगतो, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्यासोबत आपले सहकारी दोन उपमुख्यमंत्री यांना विश्वासात घेऊन जेवढे दोनशे पेक्षा जास्तीचे आमदार आपल्या सोबत आहेत, खासदार आपल्या सोबत आहेत, एकावरही अन्याय होऊ देणार नाही, एकालाही खालचा वरचा असं आम्ही कमी करणार नाही. सगळ्यांना समान न्याय देण्याचं काम हे आपलं सरकार करेल. आणि आपल्याला मी हेही सांगू इच्छितो, खऱ्या अर्थाने आज विरोधी पक्ष मोठी वज्र मूठ करत होते, त्यांची वज्रमूठ तर वज्रझूट ठरली. आणि त्याचबरोबर या देशाची मोठ बांधायला निघाले यांची स्वतःची बोटच फुटून गेली, त्याच्यामध्ये त्याच्यात राहिलंच काय नाही. त्यामुळे सगळे एकत्र आले मोदीजींच्या विरोधात, तरी सुद्धा एक नेता ठरवू शकत नाही. याच्यामध्येच मोदी साहेबांचा विजय निश्चित झालेला आहे. आणि म्हणून यापूर्वी देखील दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस यावेळेस देखील खूप आरोप प्रत्यारोप झाल्या, एक आघाड्या झाल्या, बऱ्याच एकजुटी झाल्या, परंतु जेवढा जेवढा आरोप केला तेवढ्या तेवढ्या विरोधी पक्षाच्या जागा खासदारकीच्या कमी झाल्या. दोन हजार एकोणीस ला तर विरोधी पक्ष नेता बनवण्यासाठी जेवढी संख्या लागते त्याच्यापेक्षा खाली गेले, चाळीस वर आले. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की हे सगळं जे आहे हे आपण जे शासनाचे निर्णय, शासनाचे योजना या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, लोकांना त्या कळल्या पाहिजे आणि त्याचा लाभ मिळाला पाहिजे. महिला भगिनींच्या बद्दल जे जे काही निर्णय आम्ही घेतले ते देवेंद्रजींनी सांगितले, एस टी असेल, लेक लाडकी लखपती असेल, लाख रुपयाची योजना. त्याचबरोबर आम्ही महिलांसाठी त्यांच्या सक्षमीकरणासाठी महिला बचत गट अधिक ताकदवान करतोय. त्यांना खेळतं भांडवल असेल, त्यांनी तयार केलेल्या वस्तू असतील, त्याचं मार्केटिंग करणं, त्याचं ब्रँडिंग करणं, त्याची विक्रीला त्यांना संधी देणं, यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून देण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. त्यामुळे महिला भगिनींना देखील आपल्या कुटुंब चरितार्थ चालवत असताना स्वतःच्या पायावर आर्थिक सक्षम करण्यासाठी सरकार प्राधान्य देतंय. ज्येष्ठांचा देखील आपण विचार करतोय, तरुणांच्या नोकऱ्यांचा आपण विचार करतोय. पंच्याहत्तर हजार एकाच वेळेस शासकीय नोकऱ्या देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपण घेतला आणि नियुक्त्या द्यायला सभागृहामध्ये आपण सगळ्यांना बोलवू लागलो. अशा प्रकारचं काम कधी झालं नव्हतं. आणि त्याचबरोबर खाजगी कंपन्या इथं पण रोजगार मेळावे लागलेले आहेत, इथे स्टॉल लागलेले आहेत आणि या स्टॉलमध्ये देखील अनेक हजारो लोकांना रोजगार लागणार आहे. आमचा हेम आपले लोढाजी मंत्री ते देखील तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी सगळ्या कंपन्यांच्या बैठका, त्याचबरोबर रोजगार मेळावे घेतात, लाखो लोकांना त्याच्यातून रोजगार मिळतोय. मुख्यमंत्री स्वयं रोजगार योजनेच्या माध्यमातून देखील, उद्योग खात्याच्या माध्यमातून देखील आपल्या तरुणांना सक्षम करण्याचं काम आपण करतोय. आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो की हे लाभ जे आहे हे लोकांसाठी आहे, ते त्यांना मिळाले पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. आणि पूर्ण maharashtra मध्ये आतापर्यंतच्या या शासन आपल्या दारीमधल्या जवळपास पंच्याहत्तर लाख लाभार्थ्यांना लाभ या आपल्या योजनेतून मिळालेले आहेत. पंच्याहत्तर लाख हा मोठा आकडा आहे. आणि म्हणून ही चळवळ आहे. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम नाही, ही एक चळवळ आहे आणि चळवळ या ठिकाणी आपल्याला आणखी वाढवायची आहे, गावागावापर्यंत पोचायचं आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही लोकांच्या दारी आलोय, तुम्ही ह्या योजना लोकांच्या घराघरामध्ये नेण्याचं काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर मला इथं सांगितलं की येणाऱ्या प्रत्येकाला वन विभागामार्फत प्रत्येकाला एक झाड मिळणार, ते झाड आपण लावणार. अशी कितीतरी झाडं, लाखो झाडं आपण लावल्यानंतर त्यांचं संगोपन केल्यामुळे पर्यावरणाचं रक्षण देखील होईल. आणि म्हणून ही सगळी जी काय भावना मनामध्ये ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो.
आपल्या अमोल शिंदे, त्यांची टीम, जिल्हाधिकारी, पालकमंत्री, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम यशस्वी केला त्या सगळ्यांना, आणि मीडिया देखील या कार्यक्रमाला चांगलं मायलेज देते, मला माहित आहे. धन्यवाद. जेवढा तुम्ही अशा कार्यक्रमाला दाखवाल, तुम्ही चांगले प्रकल्प लोकांच्या हिताचे दाखवाल, तेवढा तुमचा टीआरपी वाढत जाईल. तो नऊ वाजल्याचा भोंगा फक्त जरा कमी करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.